नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण लघुवाद न्यायालय अंतर्गत ग्रंथपाल, पहारेकरी आणि माळी या पदांची भरती निघालेली होती. जर तुम्ही यासाठी अर्ज भरला असेल तर आता याची पात्र यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर पुढील प्रक्रियेसाठी यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर ही यादी, तर यामध्ये कोणकोणत्या विद्यार्थ्याची नियुक्ती झालेली आहे, कोणते विद्यार्थी या ठिकाणी अपात्र करण्यात आलेले आहे आणि त्याचे कारण काय, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील.
तर बघा मित्रांनो, sscmumbai.dico.gov.in ही जी वेबसाईट आहे या साईटवर तुम्हाला अगोदर यावं लागेल. ठीक आहे, या साईटवर यायचं, यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होणार आहे. या ठिकाणी ज्या तीन आडव्या रेषा दिसत आहे तर यावर तुम्हाला पुन्हा क्लिक करावं लागेल. नंतर सूचनावर क्लिक करायचं, नंतर सेवा भरती यावर क्लिक करायचं. सेवा भरतीवर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी बघा ग्रंथपाल पदासाठी एकूण पात्र उमेदवाराची यादी, नंतर पहारेकरी पदासाठी एकूण पात्र उमेदवाराची यादी, नंतर माळी पदासाठी एकूण पात्र उमेदवाराची यादी. ठीक आहे, तर तीन यादी या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहे. आणि खाली त्याचमध्ये ज्या अपात्र झालेले आहे, ग्रंथपालमध्ये का अपात्र करण्यात आलेलं आहे, पहारेकरीमध्ये का अपात्र केलेलं आहे, माळीमध्ये का अपात्र केलेलं आहे, याची पण यादी मित्रांनो तुम्हाला खाली पाहायला मिळणार आहे. तर सूचना बघा, 11 सप्टेंबरला ही जाहिरात आलेली होती. यामध्ये एकूण प्राप्त अर्ज बघा, ग्रंथपालसाठी 593, पात्र अर्ज 216 केलेले आहे आणि अपात्र केलेले 377. तसेच पहारेकरीसाठी अर्ज आलेले 1871, त्यापैकी पात्र केलेले 929 आणि अपात्र केलेले 942. माळीसाठी अर्ज आलेले आहे 304, त्यापैकी पात्र 64 आणि अपात्र 240. ठीक आहे, टोटल अर्ज आलेले होते 2768. या ठिकाणी पहारेकरीची यादी पाहू, उमेदवाराची जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत. ठीक आहे, कारण सर्वात जास्त अर्ज पहारेकरीसाठी गेलेली आहे. नंतर ग्रंथपालसाठी तुम्हाला पाहायचं असेल या ठिकाणी जे डाउनलोडचं ऑप्शन दिसत आहे यावर क्लिक करायचं. हे जे PDF आहे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. माळीसाठी जर पाहायचं असेल तर यावर क्लिक करायचं, हे पण PDF तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. आणि जर तुम्हाला पात्र यादीमध्ये नाव नसेल तर अपात्र का करण्यात आलेलं आहे हे पण यादी तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकता. ठीक आहे, माळी, ग्रंथपाल आणि पहारेकरी तिन्हीची अपात्र यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी पहारेकरीची पात्र यादी बघून घेऊ. यावर क्लिक करायचं. तर बघा मित्रांनो, list of the total eligible candidate for the post of watchman. ठीक आहे, वॉचमॅनसाठी या ठिकाणी जे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहे पुढील प्रोसेससाठी यांची यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. सिरियल नंबर त्यांचा, त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर, त्यांचं नाव इंग्लिश आणि मराठीमध्ये आणि पोस्ट नेम. ठीक आहे, तर तुम्हाला तुमचं नाव या ठिकाणी चेक करावं लागेल. तर टोटल 929 विद्यार्थी क्वालिफाय केलेले आहे या ठिकाणी, लक्षात ठेवायचं, 929 विद्यार्थी या ठिकाणी क्वालिफाय केलेले आहे वॉचमॅनच्या पुढील प्रोसिजरसाठी. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जे विद्यार्थी अपात्र करण्यात आलेले आहे या ठिकाणी त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे, त्यांचं नाव दिलेलं आहे, पोस्ट नेम आणि reason of rejection in any. या ठिकाणी म्हटलेलं आहे incomplete form, education details not properly filled, म्हणजे एज्युकेशन क्वालिफिकेशन फिल नाही केली. नंतर form B not provided, form B not provided, form B जे आहे तो तुम्ही पाठवला नसेल किंवा AB form तुम्ही प्रोव्हाइड केलेला नसेल, पाठवला नसेल. या ठिकाणी कारणं दिलेली आहे, त्या कारणाने तुमचा जो अर्ज आहे हा रिजेक्ट करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं, हे जे कारण दिलेले आहे या कारणाने तुमचा जो अर्ज आहे हा रिजेक्ट केलेला आहे. क्रिमिनल केस पेंडिंग म्हणजे क्रिमिनल केस वगैरे कोणावर असेल त्यामुळे पण या ठिकाणी रिजेक्ट केलेले आहेत. हे संपूर्ण यादी मित्रांनो या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर बघा मित्रांनो, ग्रंथालयासाठी यादी पाहायची असेल तर ही दिलेली या ठिकाणी क्लिक करून डाउनलोड करू शकता. पहारेकरीसाठी जर यादी पाहायची असेल या ठिकाणी क्लिक करून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. माळीसाठी जर पाहायची असेल या ठिकाणी क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि खाली अपात्र यादी दिलेली आहे, ठीक आहे, यावर क्लिक करून तुम्ही अपात्र यादी चेक करू शकता.
मित्रांनो, आपण पहारेकरीची यादी पण पाहिलेली आहे आणि अपात्र तुम्हाला या ठिकाणी का केलेली आहे हे पण आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. मी जी वेबसाईट सांगितलेली आहे त्या साईटवर जाऊन पात्र यादी आणि अपात्र यादी दोन्ही तुम्ही डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला आपली पात्र यादी लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला PDF मी सेंड करून टाकेल. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.